नमस्कार मित्रांनो, आज आम्ही शेतामध्ये आलो आहे. शेतामध्ये बऱ्याचपैकी गहू छानपैकी आलेला आहे आणि याला तुम्ही ओळखत असाल, याला काय म्हणतात कॉमेंटमध्ये सांगा. आम्ही गव्हामध्ये आल्यानंतर आम्हाला असं कळालं की थोडंसं गव्हाला उंदरंसुद्धा खात आहेत आणि मी तुम्हाला दाखवतो, त्या उंदरांनी इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान केलेली की सांगणंसुद्धा खूप मुश्किल आहे. एकदा तुम्ही पाहू शकता की या उंदरांचं नियोजन कशा प्रकारचं, हे उंदरांची कमाल आहे बघा. यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात गहू खाल्लेला आहे. त्याला करावं तरी काय, कॉमेंटमध्ये आम्हाला एक चांगला उपाय सुचवा, आम्हाला कळवा की काय करायचं आहे, उंदराच्या नियोजनासाठी काय करावं लागेल. आणि तुम्हाला गहू कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. शेत तसं खूप छान आहे आणि गव्हाच्या आता जवळपास गहू पण छान प्रकारे वाढलेला आहे.